रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉग. तर मंडळी, आज दीदीला डिस्चार्जच मिळणार होता आणि आज शेवटचा दिवस होता टिफिन्सचा. तर चहा पॅक केला, बाळासाठी दूध पॅक केलं आणि दीदीसाठी नागलीची पेज. त्यानंतर धुणं वगैरे आवरून घेतलं आणि स्वयंपाकात बनवले आज पावभाजी. सकाळी दीदीचा नाश्ता पाठवला गेलेला होता हॉस्पिटलला आणि आता दुपारचा टिफिन मी भरते. दीदीसाठी बनवली होती मुगडाळची खिचडी आणि मम्मीसाठी पावभाजी. टिफिन भरले आणि आता मी निघालोय हॉस्पिटल जाण्यासाठी. आज जिजूंसोबत चालली, कारण शुभू मुंबईला गेलेले आहेत मराठा आरक्षणाच्या तिथे. हॉस्पिटलला पोचलो आणि तिथले अ, त्यांचे बॅग पॅकिंग पाहून अगदी मन भरून आलं. इतक्या दिवस मस्त रुटीन बिझी होती आणि बाहेर यायला पण मिळत होतं, बेबीला भेटायला मिळत होतं, त्यामुळे मस्त चाललं होतं. थोडे हाल होत होते, पण बाळाला भेटून सर्व हलकं वाटायचं. पण आज ते चालले होते, त्यामुळे अगदी भरून आलं होतं मला पण. त्यानंतर मी घरी आली आणि त्यानंतर स्वामीसाठी टिफिन पॅक केला. स्वामी तिकडे होता डांगसौंदाण्याला. आणि दीदीसाठी पण नागलीचं पीठ वगैरे पॅक केलं तिला पेजसाठी, तिला पेज आवडली नागलीची त्यामुळे. आणि मम्मीने बाकीचे कपडे धुतलेले दीदीचे, मम्मीचे, बाळाचे सर्व पॅक केले आणि आता मी निघालोय हॉस्पिटल जाण्यासाठी परत, कारण आता ते डिस्चार्ज घेणार होते आणि निघणार होते म्हणून भेटायला चाललोय आता आम्ही सर्व त्यांना. कान्हा आणि त्रिशा नेमके झोपले होते, पण त्यांना निघायचं होतं, त्यामुळे झोपेतून उचलूनच डायरेक्ट गाडीत बसवलं होतं. तरी बिचारे मस्ती करत होते.
बाबा तर मोठी झाली ना आता.
आजी बेबीला इथं झोपू.
हा दिली होती ना, ही घे.
ये बाई, ये ग इकडं ताई. जाता जाता आमच्या बेबीला मस्त आम्हाला येत नाही.
रॅप करू. आज तो अलगच तरा चालू, जायचं नाही का बाई हॉस्पिटल सोडून?
नाही.
त्रास देऊ नको आजीला. आजी येत हा हो तुझी.
घ्या ताई इकडं तुम्ही.
सर्व बॅग गाडीत ठेवल्या गेल्या होत्या. अगदी मन भरून येत होतं ते चालले होते म्हणून, पण खूप कंट्रोल केले मी माझे टीयर्स.
मम्मी बाळाला पटकन आणा, यांच्या मागे नका लागू. पाऊस आहे. हा ना, बाळ मध्ये बसवायचं ना.
ते आपल्या
ते मम्माला दे, मी तुला हे दिल पाय, हे दिल पाय, हे हे दिल, हे हे दिल ना.
दे बेटा, दे दे. पहिले शंभरची नोट नाही सोडायची.
दे मम्माला दे, मम्माला दे.
दे, thank you. दे ते पण दे, मधून टाका. थांब, पाय ना कसं कळतं पैसे दे. नाही काय पैसे आहेत, काय कळतं तुला?
नाही नाही.
कुठं लागतात ते तुला?
कुठं ठेवशील आता? कुठं ठेवशील? इथं ठेवून, इथं खिसा आहे तुला, खिसा आहे पाय, इथं खिसा आहे पाय, इथं खिसा आहे ना.
इथं नाही, तिथंच ते.
हे काय खिसा आहे? ठेव, ठेव मध्ये खिशामध्ये. वाव. हम्म दिशाने लगेच देऊन दिले आणि तो पाय किती छान आहे.
लय लय मोठा झाला बुवा. दे दे.
त्रिशूकडे आज पण पैसे आले ना, कोणी पाहुण्यांनी पैसे दिले ना, ती लगेच शिस्तीत माझ्याकडे आणून देते. पण कान्हा कान्हा डायरेक्ट पैसे लपवायला बघतो. जोपर्यंत त्याच्याकडे दुसरी नोट देत नाही तोपर्यंत ती नोट ती परत करत नाही. मग आम्ही छोटी नोट देतो आणि मोठी नोट घेऊन टाकतो, कारण तो फाडून टाकतो. आणि त्याला जर असं गंडवायला गेलं ना की कागद वगैरे देऊन टाकायचा, नोट घेऊन टाकायची, अहं एकदम कळतं त्याला, कागद बिगद काही घेत नाही तो, एवढा शाप्टर आहे. त्यानंतर मम्मी पप्पा निघाले आणि मग आम्ही एक पार्सल रिसीव केलं जे आलेलं होतं, याची अनबॉक्सिंग पण मी घरी गेल्यावर दाखवेल. त्यानंतर आम्ही पाणीपुरी खायला गेलो, पाणीपुरी मस्त एन्जॉय केली.
काही नाही, तुझ्या लेवलचं नाही ते.
कानाचे काय काय बघून तर आता असं वाटतंय की पुढच्या वेळेस कान्हा तर खाण्याशिवाय राहणारच नाही. हे दोघं पोरे ना पाणीपुरीच्या बाबतीत तरी माझ्यावर जाणार आहे. त्रिशू तर गेलीच आहे, कानाचे पण बाळाचे पाय पाळण्यात दिसताना तसं दिसत होता आज. खूप त्रास दिला त्याने, त्याला हवीच होती, शेवटी एक सुकी पुरी दिली. घरी आलो आणि आता पार्सल अनबॉक्सिंग करूया.
हे माझ्यासाठी मागवलंय मी.
एखादं पार्सल आलं आणि ते अनबॉक्सिंग करत राहिले ना, हे दोघं माझे पोरं बागड बिल्ले असे समोर येऊन बसतात जसं यांच्यासाठीच काहीतरी मागवलेलं आहे. तर हे मी आज मागवले, किचनसाठी मागवले. त्यांना सरळ स्पष्ट सांगितलं हे तुमच्यासाठी नाही आहे, बाजूला जा. त्यांना बाजूला केलं आणि अनबॉक्सिंग केलं पार्सल. तर तुम्ही बघू शकता मी हे किचनसाठी अकराशे एम एलचे कंटेनर्स मागवले आणि कशासाठी मागवले, का मागवले ते पण मी तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दाखवते, का बरं गरज पडली हे मागवण्याची. तर खूप जास्त छान मटेरियल होतं कंटेनर्सचं आणि लुक पण खूप छान येत होता, सिम्पल ॲथेस्टिक लुक वाटत होता. प्राईजच्या मानाने क्वालिटी पण खूप जास्त छान आलेली, एकदम अफोर्डेबल प्राईज आहे, मीशोवरून मागवलेले आहेत. तर गाईज ही माझी जी मांडणी आहे ना, हिचे मागचे डबे तरी एकसारखे पण पुढचे डबे ना छोटे मोठे झाले होते, त्यामुळे लुक जास्त घाण दिसत होता. त्यामुळे मी ते मागवले आणि पुढच्या व्लॉगमध्ये मी ते कसे रचलेत, काय काय ठेवलंय त्याच्यात ते पण दाखवेल. आज पाणीपुरी भरपूर पोटभर खाल्लेली होती, त्यामुळे भूक खूप कमी होती. त्यामुळे खिचडीच लावायचं ठरवलं, पण खिचडी पण माझी खालून सर्व जळून गेली. तरी पण घरच्यांनी न तक्रार करता खाल्ली.
त्यानंतर त्रिशूचं जेवण झालं, कानाला खाऊ घातलं आणि मस्त त्यांचं टी व्ही बघायचं काम चालू होतं. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.